नमस्कार मित्रांनो, हिंदी सिनेमासृष्टीतील ज्येष्ठ अभिनेते परेश रावल हे मागील काही दिवसांपासूनच हेराफेरी 3 या सिनेमामुळे चर्चेत आहे. परेश रावल यांनी या चित्रपटातून काढता पाय घेतला आहे, त्यामुळे बराच वाद रंगला आहे. निर्माते व परेश रावल या वादावर एकमेकांना कायदेशीररित्या उत्तर देत आहे. आपल्या अप्रतिम अभिनयाने प्रेक्षकांची मनं जिंकणाऱ्या परेश रावल यांचे अनेक चित्रपट तुम्ही पाहिले असतील. आपली मत ठामपणे मांडणाऱ्या परेश रावल यांच्या व्यावसायिक आयुष्याबद्दल लोकांना माहीत आहे, पण त्यांच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल फार कमी लोकांना माहीत आहे. परेश रावल मागच्या 40 वर्षाहून अधिक काळापासून अभिनय क्षेत्रात सक्रिय आहेत. करिअरमध्ये त्यांनी अनेक सुपरहिट चित्रपट दिले आहेत. त्यांनी चित्रपटांमध्ये विनोदीच नाही तर विविध धाटणीच्या गंभीर व नकारात्मक भूमिकाही केल्या आहेत. गुजराती असलेल्या परेश रावल यांच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल बोलायचं झालं तर त्यांच्या पत्नीचे नाव स्वरूप संपत असे आहे. त्या माजी मिस इंडिया आहेत. त्यांच्या लग्नाला 37 वर्षे झाली आहेत. परेश व स्वरूप यांना 2 मुले आहेत. परेश रावल यांची मुलं काय करतात, त्यांची नाव काय आहेत, हे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. परेश रावल व स्वरूप यांना 2 मुलं आहेत. त्यांची नावं आदित्य व अनिरुद्ध आहे. आदित्य व अनिरुद्ध दोघेही सिनेमा इंडस्ट्रीमध्ये कार्यरत आहे. परेश यांची मुलं अभिनय क्षेत्रात स्वतःचे स्थान निर्माण करण्याचे प्रयत्न करत आहे. त्यांचा मुलगा आदित्य रावल याने 2020 मध्ये बम फाड या चित्रपटातून सिनेमासृष्टीत पदार्पण केलं, तर अनिरुद्ध रावलने सुलतानमध्ये सहाय्यक दिग्दर्शक म्हणून काम पाहिलं होतं. तसेच त्याने टायगर जिंदा है चित्रपट आणि स्क्रूप या सिरीजमध्ये काम केलंय. आपण मुलांना या क्षेत्रात येण्यासाठी मदत केली नाही असं परेश सांगतात. तर मित्रांनो, आपण ज्येष्ठ अभिनेते परेश रावल यांना चित्रपट हेराफेरी 3 यामध्ये पाहण्यासाठी इच्छित आहात का, हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.